करमाळ्यात कुंठणखाना चालवणाऱ्या इसमावर कारवाई करत 3 महिलांची सुटका केली आहे.
करमाळा पोलीस स्टेशननं कारवाई करत करमाळा पोलीस ठाणे हद्दीत कुंटणखाना वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या इसमांवर कारवाई करून 3 पीडित महिलांची सुटका केली. दरम्यान दिनांक 20/6/2025 रोजी रणजित माने यांना माहिती मिळाली, कमला भवानी लॉज, भवानीपेठ, करमाळा या ठिकाणी एक इसम अवैध कुंटणखाना चालवत आहे. ही माहिती मिळताच छापा कारवाई करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा उपविभाग यांनी माहिती घेऊन या लॉजमधल्या खोलीत जाऊन कारवाई करून तिथं वेश्या व्यवसाय करणाऱ्या 3 महिलांची सुटका करण्यात आली. या ठिकाणी मिळून आलेला प्रथमेश सुनील राठोड, वय वर्ष 22, राहणार भवानीपेठ, करमाळा याच्याकडे पोलिसांनी विचारणा केली असता त्यानं हे लॉज त्याच्या मालकीचं असल्याचं सांगून या महिलांकरवी वेश्या व्यवसाय करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे हा इसम वेश्या व्यवसाय करता महिला पुरवत असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याच्याविरुद्ध करमाळा पोलीस ठाणे इथं फिर्याद दाखल झाली आहे. आरोपी प्रथमेश सुनील राठोड याच्या विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रणजित माने हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा उपविभाग करमाळा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिनगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब वाडगे, पोलीस हवालदार भाऊराव शेळके, आपासाहेब लोहार, पोलीस शिपाई मिलिंद दहीहांडे, स्वप्नील शेरखाने, शीतल पवार आदींनी बजावली.